तो आपला रिमोट वरचा नाही आहे, नाही का?
हा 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 तेच आहे.
1800 वाला.
ओप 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 ओप.
केला की
होय. हा तर आहे ते तसलं तर काय करणार.
एवढे तुकडे तुकडे आहेत ना त्याला वेगवेगळे.
ते लेग्स बिक्सलाच जास्त आहे.
हे पण
त्याच्यामुळे साडी नाही लावली.
ते पाठीमागं नाही का सूट होणार त्याला?
नाही, त्याला नाही. हे इथं हात असतात ना दोन, तर मग ते हाताला नाही होत.
हा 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 हा.
तिथं
आणि हा हे
कम्फर्ट नाही.
पण नाही लावला.
मागे ते सगळं डिटेल्स आहेत ना, त्यामुळे तिथं नाही,
ओके.
कॅमेराला पण नाही लावला.
कॅमेराला पण नाही.
कॅमेराचे किती घेता?
कुठला कॅमेरा?
R6 Mark II.
अच्छा, ओके, DSLR.
हा.
त्याला काय असतं, ऑनलाईनच्या रेटपेक्षा कमीच आपलं काय. Thank you.
इथे नाही का वरती का वर इकडं?
इथं आहे ना डिझाईन मध्येच नव्हतं हे, बहुतेक आतमध्ये जाते म्हणून असेल, पण करायचं असेल मी ठेवलंय मटेरियल.
हा
उद्या परवा आला ना घेऊन, मी
ह्याला पण करून द्या ना.
हा तेच म्हणलं हे हे पण
माझी डिझाईन बनवून देईन तुम्हाला करून. मी मटेरियल थोडं थोडं जास्तच काढून ठेवलंय.
उद्या दुपारी देऊ का मग?
कधी आणून दिलं ते हे आता जास्त काम नाही आहे, डिझाईन करून घ्यायचं तुम्हाला. आता गडबड झाली म्हणून म्हणलं ते उद्या निवांत आल्यावर बनवेल डिझाईन.
नाही. ते मी ते म्हणतो तुम्ही उद्या निवांत जास्त ना दुपारपर्यंत तरी चाललं असतं.
नाही, पण ते माझ्या इथं नको ना ठेवायला, म्हणून मी जेवढं आहे तेवढं करून घेऊन आलो.
नाही, एवढं काय नाही.
हा ते तर आहे.
उद्या घेऊन या असंच एक अर्ध्या तासात तुम्हाला काम करून मिळेल. झालंय का हो चांगलं?
हा परफेक्ट. हेच मग मेन हे.
ते देतो करून मी पट्टी तुम्हाला. येऊ का?
हा चालतंय, चला धन्यवाद.
घेऊन ये.
हा हा.
चल सांग कुणाचे ड्रोन किंवा कॅमेरे काय असतील ना तुझ्या ग्रुपमध्ये वगैरे,
कॅमेरा आहे आपला, कॅमेरा पण करायचा, डिझाईन जे करतो मग सांग.
हा तो तेच म्हणणं, हे झालं की लगेच दोन कॅमेरे आणणार.
ग्रुपमध्ये वगैरे. आणि मी हे नुसतं चिटकवलं नाही, ह्याला फॅब्रिकेशन केलं थोडं आणि मग चिटकवलं, म्हणजे इनकेस पुढे पडला वगैरे तर परत जास्त व्हायला, तर ते जॉईन केलं.
हां हां, इथं इथं हां.
हा नाही ते पडलं असं हे झालं असतं ना, खड्डा नाही बरोबर.
क्रॅक नाही तर तो क्रॅक परत आपटला वगैरे असतं तर वाढला असतं, त्यामुळे ते मी पहिलं हे केलं त्याला क्लीन आणि मग लावलं. चला येतो.
हा हा चालतंय.
बॅटरी त्यातच वाटतं ना.
ओके, म्हणजे असे तीन तीन बॅटरी दिल्यात त्यांनी?
खाली ग्रीप असते ना, त्याला लावायचं.
होय, असे तीन बॅटरी दिल्यात का असे?
हा, तीन बॅटरी असते.
प्रत्येक वेगवेगळी चार्ज करायची का? येस.
भाई आत्ता व्हिडिओ चालू ठेवा, आत्ता विसरू नको.
त्याने काल धडकवले त्याला.
होय, तो कुठं ढकला खाल? ए भाई, फिर कसला फिरतो कॅमेरा, परत एकदा, परत एकदा झापझूप व्हिडिओ हो हो. म्हणजे असं न फोन लावता पण उडतो का?
नाही, फोन कंपल्सरी. तो आपला रिमोट वरचा नाही आहे, नाही का, 1800 वाला.
हा हा हा, ते काय. कनेक्टेड आहे.
हम्म.
कॅमेरा कुठे?
इकडे कॅमेरा दिसतो इकडे.
ए, लाईट राहू 2 मिनिटं. लाईट राहू इकडे. हो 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 हो.
काय रे,
तेवढं उंच
थोडं थोडं बाहेर घे इकडे असं. हा, हवा लागते रे. घरी फॅन नसतं ते नाही. रेंटवर लागते याला पण. करूया. हा, रेंटवर लागते याला. हा, नेट.
ठेव.
नेट नाही लागत मग तेच म्हणलं.
अरे वा,
त्याला येते की. तू पहिला चालवलं होतंस का? नाही. फर्स्ट टाइम चालवतो? नाही.
गुड.
अरे हे जाते त्याचं GPS जाते, बघितलं का?
किती किती ते ह्याच्या त्याच्यावर काढलेले ते भारी होते.
ए भाई साहब.
किती MPPचा कॅमेरा?
तो 12.